नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माधव अवचार, भोशी, मल्टीप्लायर विक्रेता. तर आज आपण गजानन, काय नाव म्हणजे आपलं?
गजानन उत्तमराव पुंड.
गजानन उत्तमराव पुंड, राहणार सालापूर, यांच्या हळदीच्या प्लॉटवर आलेले आहोत. तर यांनी आपलं मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरले आणि वापरल्याबद्दल त्यांना काय काय रिझल्ट आलेत, तर ते आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकून घेणार आहोत. प्रथमतः त्यांना मी त्यांचं नाव सांगा, तुमचं काय?
गजानन उत्तमराव पुंड.
तर तुम्ही हे मल्टीप्लायर आतापर्यंत या हळदीला किती किलो वापरले?
3 किलो.
3 किलो वापरले. तर 3 किलो वापरलं आणि तुम्हाला याच्यामध्ये जे तुम्ही एक दरवर्षीप्रमाणे हळद घेता, तर यावर्षी पण तुम्ही हळद घेतलेली आहे. तर यावर्षी तुम्ही मल्टीप्लाय वापरलं, तर तुम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी याच्यामध्ये काय काय बदल दिसायला लागले?
पानाचा आकार मोठा.
पानाची रुंदी जास्त आहे.
पानाची रुंदी जास्त, हां.
आणि फुटव्याची संख्या जास्त आहे.
फुटव्यांची संख्या पण आहे.
हां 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 फुटव्याची संख्या इकडे दाखवा.
आणि
इकडे बघा, हे फुटवा, फुटव्याची संख्या पण जास्त आहे आणि गिरनेरी पण खूप छान आहे
ग्रीनरी सुद्धा जास्त आहे. ग्रीनरी चांगली आहे.
गिरणी पण चांगली.
आणि याची दांडी जी आहे ते दांडी फार मजबूत झालेली आहे विशेषतः. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक पाहा भेटते, आपलं ज्या शेतकऱ्यानं मल्टीप्लायर वापरलं त्या हा प्लॉटवर करपा हे तुम्हाला दिसायच लागत नाही कुठंच. तुम्ही ज्या ह्या एवढं जे क्षेत्र आहे एकरभराचं, तर या एकरभराच्या क्षेत्रावर तुम्ही कुण्याही जर जागी पाहिलं तर एक करप्याचं अजिबात प्रमाण नाही. आणि दुसरी गोष्ट, आपलं मल्टीप्लायर वापरल्यानं या हळदीमध्ये जे ग्रीनिटी आहे ते एकदम भरपूर पाहायला भेटते, फुटव्याची संख्या भरपूर पाहायला भेटते. तर तुम्ही मल्टीप्लायरबद्दल दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगू शकता गजाननराव?
वापरायला पाहिजे, चांगला प्रोडक्ट आहे.
चांगलं प्रोडक्ट आहे. तर शेतकरी बंधूंनो, इकडं धरा. तर तुम्ही अनेक प्रकारच्या जे वॉटर स्लोबर खत आहेत, तर त्याच्यामुळं जे शेतीवर होणारा जे रासायनिक खतामुळं जे भडीमार जे आतोनात होत आहे, तर तुम्ही एक वेळेस काही क्षेत्रावर राहिलं पण तुम्ही एकरभरावर तरी मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करा, हीच शेतकऱ्याला विनंती.